नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. नरेंद्र मोदींना नेमकं काय झालं आहे काय माहिती. त्यांची काय विस्मृती सुरू झालेली आहे का, डिमेन्शिया वगैरे सुरू झाला आहे का, की काही त्यांचा कंट्रोल सुटलेला आहे हे समजत नाही. काही दिवसांपूर्वी ते नकली शिवसेना असं उद्धव ठाकरेंना डिवचून गेले आणि अस्वस्थ आत्मा असं शरद पवार साहेब यांना डिवचून गेले आणि काल परवा तर ते नकली संतांपर्यंत उद्धव ठाकरेंना बोलले. आणि नंदुरबारमध्ये भाषणामध्ये ते काल म्हणतात की आपके महाराष्ट्र के नेता ने कहा है, जो बुजुर्ग है, कि इलेक्शन के बाद बहुत सारी जो क्षेत्रीय पार्टियां है वो कांग्रेस में विलीन हो जाएंगी, तो मैं उनको आह्वान करता हूँ कि वो सब कांग्रेस की बजाय हमारे साथ आ जाए. म्हणजे आता हे नकली शिवसेना, नकली संतान, अस्वस्थ आत्मा, नंतर मध्येच ते एका टीव्हीच्या अरेंज केलेल्या इंटरव्ह्यूमध्ये म्हटले होते की उद्धव साहब ठाकरे को अगर कुछ हो जाता है तो मैं सबसे पहले मैं रहूँगा जो उनकी मदद के लिए जाऊँगा. हे नेमकं चाललं काय आहे? मग नकली लोकांना सोबत घ्यायचं गरज यांना काय आहे? जर यांच्यासोबत असली एकनाथ शिंदे यांचा गट आहे, इतके आमदार खासदार आहेत, अजित पवार यांची असली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, एवढे आमदार आहेत ढिगाणे भरून, इतकं सगळं या आमदारांना सुरत, गुवाहाटी, डोंगरदऱ्या दाखवत फिरून आणलेलं आहे मोदींनी. हे सगळे ओरिजिनल लोक आहेत. हे ओरिजिनल लोक असताना, सोबत असताना हे नकली लोकांना का त्यांना सोबत घ्यायचं हे समजत नाही. आणि समजा या नकली लोकांना घ्यायचं आहे तर त्यांनी असली लोकांनाशी चर्चा केली आहे का? एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या आमदारांना विचारलं आहे का, खासदारांना, की आम्ही या नकली शिवसेनेला सोबत यायचं आव्हान करतो आहोत? अजित पवार गटाला, ज्याला आपण धरण गट म्हणतो, इरिगेशन गट, या गटाला विचारलं आहे का त्यांनी की आम्ही शरद पवारांना इन्व्हाइट करतो, तुम्हाला चालेल का? का फक्त हवेत गोळ्या मारतायत? नेमकं काय झालं आहे मोदींना? विस्मृती झाली आहे का? काल काय बोलतात आणि आज काय बोलतात? काल नकली म्हणतात आणि आज त्यांना इन्व्हाइट करतात का? ताबा सुटला आहे, डोकं ठिकाणावर राहिलेलं नाही आहे मोदीजींचं, असंच एकंदरीत चित्र आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या की असा माणूस की ज्याच्या बोलण्यामध्ये सातत्य नाही, त्याच्या तत्वामध्ये सातत्य नाही, तो काय बोलतो आणि काय करतो, अशा माणसाला इलेक्शनमध्ये काय केलं पाहिजे हे ठरवा आणि मग मतदान करा उरलेल्या फेऱ्यांमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.